विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आज या भागापासून आपण एका नवीन मालिकेला सुरुवात करीत आहोत, ज्या मालिकेचं नाव आपण ठेवलं आहे जलद गतीने गणित शिकूया, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. फास्ट मॅथ, जलद गतीने मॅथ म्हणजे सूत्रांचा, विविध सूत्रांचा, विविध क्लुप्त्यांचा उपयोग करून पटापट गणित कसे सोडवायचे, एका मिनिटाच्या आत गणिताचं उत्तर काढायचं कसं, त्यासाठी विविध सूत्रांचा उपयोग कसा करायचा आणि उदाहरणं सोडवून कोणत्याही स्पर्धा परीक्षेत कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त जेवढे उदाहरणं आपल्याला आलेले असतील त्या उदाहरणांमधील मार्क्स आपण कसे मिळवायचे, गणिताची भीती कशी कमी करायची यावर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर आजच्या आपल्या पहिल्या भागात, भाग पहिला, या भागात आपण काही संख्यांच्या बेरजा कशा करायच्या शॉर्टकट पद्धतीने संक्षिप्त रूपात सूत्रांचा उपयोग करून आणि विविध युक्त्यांचा उपयोग करून कसा करायचा ते समजून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नीट समजून घ्या आणि अशा पद्धतीचे अनेक विविध उदाहरणं शोधा आणि ती सोडवण्याचा प्रयत्न करा. विविध स्पर्धा परीक्षांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासा, त्याच्यातील उदाहरणं सोडवा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करा. चला बघूया पहिलं उदाहरण बघा. 1 + 2 + 3 + 4 + dash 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 plus 30 is equal to what? 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजेच 30 पर्यंतचे, 1 पासून 30 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल? तर लक्षात घ्या, या सगळ्या संख्यांची सुरुवात 1 पासून होते. हा महत्त्वाचा मुद्दा, टाईप लक्षात घ्या. बघा, बेरजा करताना संख्यांची सुरुवात 1 पासून होते, मग पुढे कितीपर्यंतची संख्या असो, तर त्यासाठी सूत्र कोणतं वापरायचं लक्षात घ्या. या सर्व संख्यांची बेरीज बरोबर या संख्यांमधली शेवटची संख्या 30 गुणिले तिच्या समोरील संख्या, म्हणजे याचा अर्थ 30च्या पुढची संख्या 31, बरोबर, आणि भागिले किती 2. लक्षात येतं का बघा, शेवटची संख्या म्हणजे हे एकूण संख्या किती आहे 30, समोरील संख्या म्हणजे 30च्या पुढे येणारी संख्या आहे 31 आणि त्याला भागिले किती करायचे 2. तर बघा काय होणार, बे एक बे, बे 15 30, 15 झाले. आता 15ने याला गुणा, 15 एक 15, हातच्याला 1, 15 त्रिक 45 आणि 1 46, म्हणजे या सर्व संख्यांची बेरीज किती असेल 465 असेल. अशा पद्धतीने हे उदाहरण तुम्ही सोडवायचं. दुसरा प्रकार बघा, 42 ते 92 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. या उदाहरणात आणि या उदाहरणात काय फरक आहे तो लक्षात घ्या. अशा पद्धतीने डिफरन्स बिटवीन टू एक्झाम्पल्स जर आपण त्या ठिकाणी लक्षात घेतला तर बघा, what is the addition of 42 to 92 number, क्रमाने येणारे 42 ते 92 पर्यंतच्या सगळ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल? तर यासाठी दोन सूत्र आपल्याला वापरायचे बघा विद्यार्थी मित्रांनो. पहिलं सूत्र, पहिल्यांदा 42 ते 92 पर्यंतचे एकूण नैसर्गिक संख्या किती ते शोधून काढायचं. त्यासाठी सूत्र कोणतं वापरायचं? एकूण नैसर्गिक संख्या बरोबर ऑल नॅचरल नंबर्स किती आहेत त्याच्यातले नॅचरल नंबर ते शोधून काढायचं. शेवटची संख्या लास्ट नंबर मायनस पहिली संख्या फर्स्ट नंबर प्लस 1, म्हणजे शेवटच्या संख्येतून पहिली संख्या वजा करून त्याच्यामध्ये काय मिळवायचं? 1 मिळवायचं. मग बघा काय होणार, शेवटची संख्या 92 वजा 42 बरोबर आले तुमचे 50 plus 1 that is equal to 51. 51 या संख्या आहेत. किती संख्या आहेत? 51. बघा 92 मधून 42 गेले, दोनातून 2 गेले 0, नवातून 4 गेले 5, 50 अधिक 1 51. मग आता बेरीज कशी करायची बघा. बेरीज बरोबर पहिली संख्या 42 अधिक शेवटची संख्या 92, याला भागिले काय करायचं 2 आणि गुणिले एकूण संख्या किती 51. बघा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या last number plus first number upon 2 into total number. मग किती होतील बघा, 2 आणि 2 4, 2 आणि 2 4, 9 4 13, 134 भागिले 2 गुणिले 51, 134 upon 2 into 51 that is equal to 2 याला भागून घ्या, बे सक 12 उरला 1, बे साती 14 गुणिले 51. 51 आणि 67चा गुणाकार करा, 67 into 51 that is equal to 7 6 7 5 35, 7 4 3, 6 5 30 आणि 3 33, यांची बेरीज करा. बघा 7 1 7, 6 1 6, 5 आणि 7 35, 7 4 3, 6 5 30 आणि 3 33, आला 7, 6 आणि 5 11, 8 4 1, 33 आणि 1 34, 3400 आपलं 3417 हे झालं ॲन्सर आपलं. अशा पद्धतीने आपण कुठल्याही नैसर्गिक संख्यांची, कोणत्याही ग्रुपमधल्या नैसर्गिक संख्यांची ॲडिशन करू शकतो. दोन भाग आपण या ठिकाणी आज बघितले. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा या भागावर आधारित एक होमवर्क या ठिकाणी दिला आहे, गृहपाठ दिला आहे. त्या ठिकाणी ॲडिशन काढायचे तुम्हाला 64 ते 94 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती. तर हे दोन उदाहरणं सोडून कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवा. आज आपण या ठिकाणी थांबूया. अशाच पद्धतीचे अनेक विविध फास्ट एक्झाम्पल, फास्ट सूत्रांचा उपयोग करून एक्झाम्पल कसे सोडवायचे ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चर.